ठाणे शहर वाहतूक विभागाच्या माध्यमातून ज्या गाड्या उचलल्या जातात त्या कोपरी विभागात ठेवल्या जातात. कोपरी विभागातून आपण सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते ajayjeya live जोडले गेले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
तुझं नाव काय बोल ना, तुझं नाव बोल ना, नाव बोल ना, तुझं नाव बोल ना, नाव काय तुझं, नाव सांग ना, नाव नाव.
अल्ताफ.
अल्ताफ काय?
अल्ताफ शरीफ.
काय शरीफ?
शरीफ. हम्म.
याच्यामध्ये नाही रे, दाखव. अल्ताफ शरीफ, शरीफ याच्यामध्ये नाही आहे.
हम्म.
राहतो कुठे? कुठे राहतो?
सायन कोलीवाडा.
सायन कोलीवाडामध्ये. अच्छा, तर या टोविंगमध्ये नाही आहेस तू, कारण इथे कामाला आहे आता, त्याच्यामध्ये नाही आहे.
ना. हां.
तुझं काय आहे?
रणजित साळवी.
काय नाव आहे? रणजित सालवी.
रणजित साळवी.
तू पण नाही आहेस या टोविंगमध्ये?
बापू, तुम्ही विचारता का असं काय कायदा आहे का? का नाव काय कायदा आहे?
नाही नाही आहे ना, हे कोपरीतले जे गाडीचे आम्हाला लिस्ट दिलेले आहेत ना त्याच्यातला, तर हे पाच लोक जे दाखवलेत, ठीक आहे, हे पाचही लोक इथे नाही आहेत, हे दुसरेच कोणतरी कामाला इथे लावलेत.
हां,
आता हे आता यांच्याकडे ॲड्रेस कसा मागणार? यांचे जे ॲड्रेस आहेत ना सगळ्यांचे बिहाइंड. आता तो कुठे गेला, तो पोरगा होता? ए ऐक ना, तुझं घर सांग ना कुठे आहे?
अशोक कुमार चौधरी.
नाही नाही, अशोक कुमार बरोबर आहे.
हाँ,
घर कुठे आहे तुझं?
हजूरी.
हजुरी.
हाँ, हजूरी दादा.
अशोक कुमार चौधरी, प्रहलाद चौधरी ना.
हाँ
पर तेरा देख अभी हे ये तो तू हजूरी में रहता ना, तो ये पुलिस वेरिफिकेशन में तेरा कोपरी क्यों आया?
हाँ, तो हजूरी, हजूरी का ही एड्रेस है ना.
हाजुरी नहीं है ये, कोपरी का एड्रेस है. पोलीस व्हेरिफिकेशन ऐक,
हजूरला कुठे लागतं? हजूर कुठे लागतं? वागळे ना, शास्त्रीनगर, वागळे.
हजुरी, हाँ, वागले.
हां,
वागळेमध्ये ना, तर हे तुझं पोलीस व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट आहे ना, हे तुझं फोटो आहे बरोबर, पण तुझा ॲड्रेस कुठे आहे?
हाँ हाँ, माझे. हाँ, हजुरी,
हा, पण इथे कोपरी लिहिलंय,
ॲड्रेस पूर्ण सांग ना.
हजुरी दरगाह.
हजुरी दर्गामध्ये तू राहतो बरोबर, पण हे पोलीस व्हेरिफिकेशन तुझ्या या नावाने कसं काय आहे?
हाँ
हे बघ, हे तुझं आहे फोटो, हे तुझं पोलीस व्हेरिफिकेशन आहे, तर ॲड्रेस हे कोणाचं आहे?
हाँ
हे बघ, room number two, near railway station, Kopri colony, Thane.
हे नाव तुझंच आहे ना?
हे डॉक्युमेंट कोणी बनवलं?
हाँ, माझे हे आमच्या कॉन्ट्रॅक्ट जो सेट आहे ना.
कॉन्ट्रॅक्टरनी. कॉन्ट्रॅक्टरनी डॉक्युमेंट बनवलं. तू तर इथे राहतच नाही बरोबर, तुझं आमच्याकडे इन्फॉर्मेशन पण नाही. हे याचं फक्त हे या याच्यामध्ये आहे का अभिषेक चेक कर या नाव फक्त, पण हा तुझं तर ॲड्रेसच खोटं आहे. आता हे बघा, हे पोलीस व्हेरिफिकेशनचे डॉक्युमेंट आहे, ठीक आहे, तर या डॉक्युमेंटमध्ये याचा ॲड्रेस दिलाय कोपरीमध्ये, पण हा बोलतो कुठे राहायला?
हजूरी.
हाजुरीला. ये हा डॉक्युमेंट खोटा बनवलं, याचा पुरावे याच्यापेक्षा.
कोण डॉक्युमेंट कोण बनवतो डॉक्युमेंट?
आता हे पोलिसांनी दिलं आहे व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट, लाईव्ह याच्यामध्ये तुम्हाला दाखवतोय.
इथले पोलीस कुठे गेले? गाडीत आलेले ते पोलीस कुठे?
आणि ते बाकी दोन, भाई तुझं व्हेरिफिकेशन झालं, पोलीस व्हेरिफिकेशन?
बना लो बोले.
अल्ताफ मोबिन शेख है रे, शरीफ है.
शरीफ है उसमें, शरीफ वो गलत नाम का.
अरे गलत नाम, और फिर ये तेरा है क्या आईडी? अल्ताफ नाम ही झूठा बनाया, फिर कैसे चलेगा भाई? अल्ताफ बरोबर, मोबिन.
म्हणजे फोटो आणि नाव वेगळं आहे का?
तो ये तो तेरा फोटो नहीं है, ये तेरा है.
बघू, दाखवा ना, उभं करून दाखवा ना.
तो ये क्या है? ये बघा.
हां
तो तू अभी बोल रहा था नाम है, नाम अलग है शरीफ है, फोटो अलग है,
बघू आयडीचा बघू. हां वेगळा फोटो.
कैसा? पर तू ये क्रेन में काम में है ना, बरोबर?
हाँ, ये ये किरण में इधर ही काम कर.
तो देख इसमें क्या लिखा है, याच्यात काय लिहिलंय? आम्ही कशाला मराठी <clears throat> हिंदीत बोलायचं ना, मराठीतच बोलू. तर याच्यात तू इथे काम करतो ना या गाडीमध्ये, तर ज्या लोकांचे नावं दिलेले आहेत आणि डॉक्युमेंट्स दिलेत ते मॅच होत नाही. याचे तर एकदमच खोटे डॉक्युमेंट्स बनवलेत.
वो रायटर रायटरला सांगा ना, रायटरला.
रायटर, हां रायटरला पण विचारून.
हा चला पोलिसांशी आपण संवाद साधू. ajayjeya यांची टीम ठाण्यातील कोपरी भागात दाखल झालेली आहे. आणि एक प्रश्न, बरं आता मला सुचला प्रश्न तो.
हां
आता मागं गाड्या उचलल्या आहेत, तर बऱ्याचदा गाड्या फुटपाथवरनं उचलल्या जातात, रस्त्यावरनं उचलल्या जातात आणि परत इथंच ठेवल्या, कचरा पडला.
परत फुटपाथवरती.
मग काय सांग थोडक्यात?
हो, हे बघा, नो पार्किंगमध्ये गाडी उचलून परत नो पार्किंगमध्ये लावतात. आता एक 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 मेन मुद्दा आहे, हे डॉक्युमेंट खोटं बनवलंय. ठीक आहे, ते चलन बनवत आहे. आता हे अजून एक कलेक्शनसाठी होतं ना यांचा, तो कुठे गेला? तो तो निघून गेला का?
पोलीस पोलीस पोलिसांची वाहतूक पोलीस कोण येतात?
वाहतूक पोलीस कोण आहे? अरे तो, अरे तो पण आहे ना पिंक शर्टवाला, त्याला बोलवा ना. भाई तुझा आयडी काय आहे?
एक मिनिट एक मिनिट वाहतूक
तुझं नाव? शंकर तुकाराम भोसले.
हा हा
ठीक आहे, तो पण टोईंगचा आहे ना, तो ते गेले पळून, तर त्यांना सांगा ना त्यांच्या आयडी पण दाखवायला. अच्छा, तुम्ही कुठे राहता?
मी इथेच राहतो.
कुठे? कोपरीला.
हा, कोपरीमध्ये.
कोपरीमध्ये ना? हो. आता मला सांगा, हे तुमचं घर आहे ना साहेब?
माझं नाही, भाड्यानं राहतो सर मी.
भाड्याने. बाकी पाच लोकांचा ॲड्रेस सेम कसं काय आहे? म्हणजे तुम्हीच बनवलं?
नाही नाही
हो, तुम्हीच बनवलं. आता तुम्ही हे बघा, एकाच ॲड्रेसमध्ये तो राहतो हजुरीला, त्याचे डॉक्युमेंट्स तुमच्या घराचे याच्यामध्ये. तुम्ही कुठे राहता?
भाड्याने रूम घेतो ना सर.
भाड्याने रूम घेतलंय.
दोन मिनिटं सर, फक्त दोन.
हा ठीक. नाही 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 ते एवढा खोटं डॉक्युमेंट बनवल्यानंतर मॅडम आम्ही जे काय असेल ना आम्ही फाईन भरतो तुम्हाला, तुम्ही काही काळजी करू नका.
काय सर नाव तुमचं?
हा खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर, ते आवरे पहिलं हे करा, हे बघा बरं.
हे बाबा मला हे डॉक्युमेंट दाखव तुझं. हां, डॉक्युमेंट्स आम्हाला व्हेरीफाय होऊन. नाही नाही, खोटं आहे भाई.
हा ना, तुझा ॲड्रेस आहे बिहाइंड बिल्डिंग नंबर टू. हे पाचही लोकांचं सेम ॲड्रेस कसं काय? तुझा ॲड्रेस ठीक आहे, तू राहतोस कोपरीमध्ये.
माझा I D
I I D कुठे आहे? मी ठेवलोय का?
दिले दिले
हां, मग आता हे बाकी लोकांचे ॲड्रेस तुझ्या घराचं कसं काय होऊ शकतं? म्हणजे तू खोटं डॉक्युमेंट्स बनवलेत, तूच बनवलंयस, तुझ्याच घरामध्ये पाच लोकांचा. अरे तो पोरगा आहे ना, तो बोलतो हजुरीमध्ये राहतो, पोलिसांच्या खोटे डॉक्युमेंट्स तुझ्या घरातून बनवलेत.
पोलीस एनओसी खोटी
पोलीस खोटी एनओसी तू बनवलेस तुझ्या घरात. हे बघ, बिहाइंड भाड्याने घेतलं, पण तुझं ठीक आहे, तुझं डॉक्युमेंट बरोबर आहे, तू भाड्याने राहतोस, तुझ्या एकट्याचं बरोबर आहे, बाकी चार लोकांच्या तुझ्या घराच्या नावाने कसं काय बनवलं?
भाड्यानं भाड्यानं घेतलं.
आता हे आम्हाला सांग, आम्ही काहीच बोलत नाही. हे पोलीस व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट आहे, तुम्ही आम्हाला सांगायचं. हे बघा, पोलिसांचं लाईव्ह व्हेरिफिकेशन आहे ना, खोटे बनवलेत
तुम्हाला माहित नसेल तर म्हणजे तुमची फसवणूक केली पोलिसांनी,
तुमच्या नावाने, तुमच्या घराच्या. तुम्ही काय का?
तुमची फसवणूक केली म्हणजे.
हे पण जामीन नाही केलं, पण ते कसं आहे बघा बघा
हा
एक मिनिट एक मिनिट, नाही
अहो तसं सामीलचा विषय नाही हो. मी भाड्यानं रूम घेतलेली आहे, ती त्याच्यावरती तुम्ही बनवली ना.
बरोबर, तुम्ही बनवलं, तुमचं नाव होईल बरोबर. बाकी लोकांचं कसं आहे, ते पण तुमच्याच घरात राहतात?
कधी राहतात कधी नाही राहत असं.
तुमच्या घरात फक्त एकटे तुम्ही राहता की तुमच्या फॅमिली
असं ना असं ना होत असं का फॅमिली राहते
मी ॲग्रीमेंट केलेलं आहे ना सर आमच्या नावाने,
राहते? हा हा,
काय तुमची फॅमिली असेल ना,
तिथे राहतो म्हणून.
तर ॲग्रीमेंट हो साहेब, ऐक एक मिनिट एक मिनिट.
नाही, फॅमिली नाही, बॅचलर मध्ये राहतो, बॅचलर मध्ये
पोलीस व्हेरिफिकेशन ज्या जागेवर तुम्ही राहता गेल्या चार ते पाच वर्षाचं, त्याच्या बॅकग्राऊंड चेक केल्यानंतर दिले जातात. तो माणूस तो म्हणजे ते तिथे राहत नाही, त्यांचे घर, त्याचा हजुरीमध्ये घर आहे, तुझ्या घरात कशाला राहील? आणि तुझ्या घराचे डॉक्युमेंटमध्ये कसे बनवतील? आम्ही हे खोटं नाही. आता तुम्ही सांगा, याच्यामध्ये कोणी खोटं डॉक्युमेंट्स बनवलं? कोण आहे याच्यामध्ये? तुझं पण नाव येईल. हे बघ, सिम्पल आहे, तू तर तुझं डॉक्युमेंट फेक नाही आहे, चल मान्य करतो, पण तुझ्या घराच्या ॲड्रेसवरती बाकी लोकांचे डॉक्युमेंट बनवलं
बाकीच्यांनी केलं
तुम्ही कंप्लेंट द्या,
म्हणजे खोटे डॉक्युमेंट. तुम्ही कंप्लेंट घ्या
ते हा त्यांच्या विरोधात
कंप्लेंट द्या, कंप्लेंट द्या.
आमच्या बरोबर, तुम्ही एफ I आरमध्ये करा. तुम्ही बोला तुमच्या घरामध्ये बाकी लोकांचे फेक डॉक्युमेंट पोलिसांनी बनवले, तुम्ही करणार का?
पोलीस कसे बनवणार सर?
अहो मग पोलिसांना ऍड्रेस
नाही, हे कोणी केलं?
जे ॲग्रीमेंट बनवून आम्ही राहतोय बॅचलर मध्ये ना
दिल्याशिवाय थोडी होतं.
हा, बॅचलर्स.
सर.
आत्ता तर तुम्ही बोलले तुमचे फॅमिली, अरे ते सोड, लाईव्ह मध्ये तो बोलला हजुरीमध्ये राहतो.
हो काय त्याचं आहे का नाव त्याच्यामध्ये?
हो आहे ना, आहे, त्याचा फोटो पण त्याला दाखवलं. असं काय करता? हे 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 हजुरीमध्ये राहतो आणि ॲड्रेस तुझ्या घराचा आहे. अरे खोटं पकडलं यार, कशाला तुम्ही असे फिरवता?
पोलीस पोलीस पोलिसांशी आपण संवाद साधणार आहोत.
पोलिसांना बोलो, पोलिसांशी.
बाजूला, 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 बाजूला. जबाबदार पोलीस कोण आहे तिथे, त्यांच्याशी आता आपण एम एच झिरो फोर मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह संवाद साधणार आहोत.
इथे टोईंगचे कर्मचारी,
कोण आहे ते पोलीस जबाबदार अधिकारी?
तू पण आहे ना टोईंग मध्ये? हा पण आहे ना टोईंग मध्ये ना?
हे बघा, रस्त्यावर गाड्या या ठिकाणी लावलेल्या आहेत, अर्धा रस्ता.
टोईंग मध्ये आहेस ना कामाला?
टोईंग मध्ये कामाला आहेस ना भाई?
इथं जबाबदार कोण आहेत? अधिकारी अधिकारी कोण आहेत? हा,
टोईंग मध्ये कामाला नाही.
एक दिन के लिए आया हूँ, नया
एक दिन के लिए आया.
एक दिवसासाठी आला तो.
तेरा नाम क्या है? नाम क्या है? नाम एक दिन के लिए चलेगा क्या ऐसा आने का? नाम क्या है? नाम डॉक्यूमेंट में रहेगा, तू काम कर सकता है, नहीं तो झूठा डॉक्यूमेंट बना है, तेरे ऊपर भी एफ I R होएगा. तेरा आयडी दिखा, तुझा आयडी दाखव.
बरोबर. अजय जया यांच्या ajayjeya यांच्यासोबत
राहिला कुठे? राहिला कुठे? राहिला कुठे? हो साहेब, हो हो भाई, तुलाच विचारतोय, राहिला कुठे? किधर रहता है?
नाला सुपारा.
नाला सोपारा. आज पहला दिन इधर आया. तेरा वीडियो दिखाओ, पहले भी काम किया हुआ है ये टोइंग में?
तुमच्याकडे आहेत व्हिडिओ?
मैं ड्राइवर हूँ, माजीवाड़ा में काम करता हूँ.
माजीवाड़ा में काम करता है, तो तेरा ये सर्टिफिकेट बना है क्या, पुलिस वेरिफिकेशन सर्टिफिकेट?
बनने के लिए दिया है, अभी अभी तो चालू है, बनने के लिए दिया है वो.
अरे ऐसा नहीं होता है, पहला बनने के बाद में काम पे लग सकता है, बाद में डॉक्यूमेंट बनते रहेगा क्या? तू अभी तेरा आईडी दिखा, जो भी है, पुलिस ने दिया हो आईडी नहीं, तेरा I D, Aadhaar card, PAN card दिखा, दिखा.
वो माजीवाड़ा में है.
अरे तेरा नाम क्या है पूरा वो बोल.
मेरा नाम मोहम्मद फजल खान है.
मोहम्मद फैजल खान.
फजल खान.
किधर कापरवाड़ी में काम करता था लिस्ट में? माजीवाड़ा तो चेक कर, माजीवाड़ा के लिस्ट में नाम रहेगा? रहेगा देखो, पर इधर क्यों काम कर रहा है फिर?
कन्फर्म काय सांगत?
आयडी नहीं है तेरे पास.
मेरा गाड़ी बंद है, इसके लिए इधर आया. उधर एक दिन छोड़ के एक दिन है सर.
ऐसा नहीं चलता है ना. हे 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 याचा डॉक्युमेंट आहे नाहीये, पण आपल्याला फेक डॉक्युमेंट मिळाला ना, तो पळून जाईल.
जबाबदार पोलीस कुठे इथं?
हो साहेब, हो, टोईंगचा याच्यामध्ये इन्चार्ज कोण आहेत साहेब?
अरे
या ना, ते तुमचे कर्मचारी आहेत ना?
थोडा तुम्ही तर राहते ना, तर आम्हाला तरी बाहेर. हा बोला.
हे बघा, तो राहतो हजुरीला ना, पण त्याचा ऍड्रेस कोपरीमध्ये.
कोणाचा? हा कोण आहे?
अशोक कुमार
हा हा हा.
दीप चौधरी, तो राहतो हजुरीला, पण त्याचा ऍड्रेस कोपरीला. एक सगळ्यांचे ऍड्रेस सेम कसे काय आहेत? हे डॉक्युमेंट तुम्ही कधी बघितले नाहीत?
त्या त्यांना दिलेलं आहे I card त्यांना वरतून.
पण हे पोलीस व्हेरिफिकेशन हे साहेब, आता तुम्ही पोलीस आहात ना, बरोबर?
हा.
पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये जे ऍड्रेस असतात तर ते तिथे राहतात, बरोबर?
हा.
त्यांचे बॅकग्राऊंड चेक याच्यामध्ये काय म्हटलंय की ज्या ठिकाणी तो राहतो तिथे त्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नाहीये असं इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे, बरोबर?
हा. हा.
तो या जागेवर राहतो, पण हा इथे राहतच नाही, तर हे तर डॉक्युमेंट खोटे आहेत ना.
ते मला नाही माहिती कोणी दिलेलं, तेच व्हेरीफाय करणार.
हो, तर आता बरोबर आहे यांचं यांचं कसं आहे, पोलिसांचं आहे ना एफ आय.
नाही, आता हे बघा.
हो साहेब, खोटे डॉक्युमेंट बनवले तुमच्या डिपार्टमेंटने.
नाही, हे मी सांगू शकत नाही ना खोटे इकडे.
हो, हे आता आपण
आता ते त्यांनी स्टॅम्प दिले तुम्हाला, हे दिलेलं आहे
मग बनवलं कोणी ते?
हे माहिती अधिकार आहे.
ते आता तुम्ही बघा ना, ते कोणी स्टॅम्प
हो, माहिती अधिकारचा स्टॅम्प आहे.
आम्ही कसं बघणार?
आम्ही कसं सांगणार? तुम्ही नाही सांगू
आता ते चला
आता तिकडे ड्युटीला कोण आहे साहेब?
दादा, मी काय म्हणतो ते कोण ऐका.
ड्युटीला कोण आहे? ड्युटीला कोण आहे त्यांनाच विचारणार ना.
ऐका.
हा, नाही नाही, ते स्टॅम्प ते बोलतात ना
मग तुम्ही आमच्यावर काय ढकलताय?
हो साहेब, हे खोटे आहेत, बरोबर, हे खोटं आहे, बरोबर.
स्टॅम्प. नाही नाही, मी नाही सांगत आहे. मी बोललो का तसं?
आता तुम्ही फक्त त्यांना सांगा.
मी काय बोललो? तुम्ही तुम्ही बोलताय ते ऍड्रेस म्हणून मी तुम्हाला बोललो ना तसं.
हे बघा, एक एक मिनिट, परत एकदा बोलू. हे पाची
नाही साहेब, मला काय बोललं का तुम्ही? मी काय म्हणतो, हे तुम्हाला ते
तर त्या त्याला सांगा, त्याच्या तो खोटं बोलतोय, त्याला सांगा एफ आय आर करायला. बाकी लोकांनी त्याच्या घरामध्ये बनवलं.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की संपूर्ण परिसरात भंगारसारख्या गाड्या, काही चांगल्या पण गाड्या आहेत या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. जोरदार अशी कारवाई ठाण्यामध्ये टोविंगची चालू आहे.
तेरा डॉक्युमेंट अलग है, कहाँ पे काम करता अल्ताफ, लेकिन बाकी इसमें भी अल्ताफ नहीं है, नहीं है अल्ताफ.
ajayjeya आक्रमक भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात.
अल्ताफचं नाव मिळालं का अभिषेक? अल्ताफचं नाव मिळालं?
तो तो नाव फक्त करेक्ट आहे, बाकी बाकीचे
अरे सिर्फ अल्ताफ है, बाकी का नाम सब चेंज है. अल्ताफ तेरा शेख है भाई, इसमें शेख नहीं है. तो ऐसा कैसा झूठा डॉक्यूमेंट बनाया ना तेरे नाम पे, तुझे मालूम नहीं था? तुला माहित नव्हतं?
तुमच्यावर अन्याय केलाय.
अरे अन्याय नाही, यांनाच माहित नसेल किंवा यांच्या नावाने. पण साहेब हे बघा, खोटं.
साहेब नाहीये.
हो ऐका, नाही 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 अरे कसले काम, खोटे डॉक्युमेंट आहे.
ठीक आहे, नाही तुम्ही तुमचं काम करा, त्याबद्दल काय वाद नाही.
आता कसले काम हे? हा तुझा घरी राहतो, हा तुझा घरी राहतो, तू इसके घर पे रहता है?
जोपर्यंत डॉक्युमेंट्स खरे येत नाही ना तोपर्यंत हे नका करू.
हा हा नाही बोलला, इसके घर पे रहता है क्या?
काय बोललं काय?
अरे तू बोलला हा घरी राहतो तुझा बॅचलर म्हणून.
खोटं बोलतो, हा खोटं बोलतो. खोटं बोलता ना, असं खोटं नका बोलू ना.
अरे तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही स्वतःचा घराचा ऍड्रेस पाच लोकांना देताय, एवढी खोटी डॉक्युमेंट बनवू शकता का तुम्ही? अरे पोलीस काय करतायत पोलीस? तुम्ही तर हे बघा, टोईंगचं ज्या कायदेशीर प्रक्रिया व्हायला पाहिजे तेवढं पण करत नाहीये तुम्ही. दोन मिनिटं गाडी झालं की उचलता. लाईव्ह पकडलाय आपण. इथे पाच लोकांचा ऍड्रेस आहे, फक्त हे यांच्या घरामध्ये चार लोकांचा ऍड्रेसवरती डॉक्युमेंट बनवले. पोलीस व्हेरिफिकेशन, खोटं पोलीस व्हेरिफिकेशन बनवलंय टोईंगवाल्यांनी. आता याच्यावरती काय कारवाई होईल?
नाव दुसरा, फोटो आहे.
नाव दुसरं, फोटो दुसरं, ऍड्रेस दुसरं, पाच लोक याच्या घरी राहतात असे हा हा बोलतोय.
पण त्यांचं म्हणणं असं आम्ही की ह्याच्या घरात नाही राहत म्हणून.
आणि हा आणि त्यांना विचारलं, ते बोलतात त्यांच्या हजुरीमध्ये घर आहे, तिथे राहत नाही. अभि याच्यामध्ये ऍड्रेस का बिहाइंड बिल्डिंग नंबर दोन, काय चॉलमध्ये राहतो की रूम बिल्डिंग आहे? फ्लॅट नंबर का नाही आहे तुमचा?
मी एकाच ठिकाणी.
चॉलमध्ये चॉलचा रूम असतो ना, चॉलचं नाव असतो.
विचारा कोपरीमधला सांगतील लगेच.
कोपरीमधलाच आहे बोलतो. कुठे कुठे कोपरीमध्ये पूर्ण ऍड्रेस सांगा.
हा, कुठल्या कुठल्या वाड्यात सांग, पुढे सांग ना.
आम्ही आम्ही आता बघतो आणि विचारतो.
स्थानिक आहे, स्थानिक
कोपरीतलेच आहे,
हे बघा,
आहे इकडे, स्थानिक आहे, सांग ना.
सांगा ना ऍड्रेस काय आहे तुमचं सांगा.
आजूबाजूच्या लोकांना आम्ही विचारू.
मी आजूबाजू सांग ना, मी जवळ आहे, माझी इथे पाचवी पिढी आहे.
हा, आम्हाला माहिती आहे ना कोण राहतं इथे
सांग ना, नाव सांग.
हा, हे हे कोपरीतले.
आणि कोण नाही राहते.
बोल
हा, हवा आहे.
आम्ही गेली तीस चाळीस वर्ष राहतो.
बोल बोल. हे बघ ऍड्रेस कुठे, ऐक ना, ऍड्रेस काय बोलतोय?
हा हा
बिहाइंड बिल्डिंग नंबर दोन, नियर रेल्वे स्टेशन, कोपरी कॉलनी.
हा हा बिहाइंड बाजूला काय आहे?
काय काय बिहाइंड आहे बिल्डिंग नंबर इथे इथेच आहे.
दोन नंबर बिल्डिंगच्या बाजूला काय आहे?
काय सांग ना भाई,
काय आहे? कुठे आहे? काय घराचा नंबर वगैरे असतो की नाही?
काय?
चाळचं नाव सांग.
हा, चेक करून आलो ना सगळं.
स्थानिक स्थानिकांशी आपण संवाद साधणार आहोत.
स्थानिक
काय त्रास होतो टोईंगचा?
स्थानिक म्हणून सांगतो, आमच्या कोपरीमध्ये कोणत्याही गाडीला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आहे. सगळेजण व्यवस्थित पार्क करतात, पण कोपरीमध्ये हा लुटण्याचा कार्यक्रम चाललेला आहे सगळा. कोणालाही जा जाणाऱ्या रस्त्यावरच्या माणसांना कोणालाही त्रास होणार. आज जर स्टेशन परिसरात जर पाहिलं ना तुम्ही तर स्टेशन परिसरामध्ये यांच्यामुळेच एवढी गर्दी होते. रस्ता अर्ध्याच्या वर त्यांनीच अडवलेला आहे. यांच्यावरच सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. हेच सगळे अनधिकृत पार्किंग केलेली आहे, याच्यावर कारवाई करा ना, ती नाही करणार.
अर्धा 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 रस्ता रस्ता व्यापला.
अर्धा रस्ता त्यांच्याच वापरात आहे. हे हे जे उचलणारे आहेत ना त्यांच्याच वापरात आहे. तुम्ही सांगा, आज जर इकडनं दोन बस गेल्या तर जायला जागा आहे का? अजिबात जागा नाही आहे. हे सर्व अन्याय चाललाय कोपरीकरांवर. आणि हे स्थानिकांनी एवढं सांगून सुद्धा टोईंग बंद होती तो तेव्हा काहीच प्रॉब्लेम नव्हता, कोणालाच काही त्रास नव्हता. पण आता ही परत चालू करून आणि यांनी काय केलेलं आहे आता, यांनी फक्त वसुलीचं काम चालू केलेलं आहे, बाकी काय नसतं.
पोलीस आले, पोलीस आले,
कुठल्या याच्यातला वरिष्ठ आहेत तुमच्या विभागातला? कोपरीतला. काय म्हणताय? कोपरीतला. हो साहेब, ऐका ना, हे डॉक्युमेंट जे काय असेल आम्ही कॅबिनमध्ये येणार नाही.
बस बस बस.
जे काय असेल प्रक्रियेमध्ये किंवा कॅबिनमध्ये आपण बोलायचं असेल तर कॅमेरा आम्हाला अलाउड करायचा. हे बघा, हा जो आहे कलेक्शन करणारा, याचा ऍड्रेस बरोबर, बिल्डिंग अर्धवट ऍड्रेस आहे. बाकी लोकांचे पण सेम ऍड्रेस आहे. हे पाच लोक आहेत ना तुमच्या इथे काम करणारे, पाच.
आणि I card तर आहे ना त्यांचं, I card आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट, एक मिनिट, कायदे, एक मिनिट साहेब, हा ठीक आहे.
I card आहे त्यांचे, I card आहे.
आय डीचा संबंध नाही. हा हा डॉक्युमेंट आहे, त्याच्यापेक्षा मोठा आहे, बरोबर. हा पोलीस व्हेरिफिकेशन आहे. पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये जे ॲड्रेस आहे याचा काय व्हॅल्यू आहे की नाही, की हा त्या एरियामध्ये राहतो, त्याच्यावरती कुठलेही गुन्हे नाही असं हे लिहिलेलं आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर.
पण तो तिथे राहत नाही.
रिलेशन सर्टिफिकेट
खोटे डॉक्युमेंट्समध्ये त्याच्या घरामध्ये बनवले आहेत साहेब.
कोणी बोलले हे मला ठीक आहे, मी चौकशी करतो त्याची.
ते आता त्यांना ते म्हणतात, ते ज्यांनी दिले त्यांना विचार.
I don't know, मला माहिती नाही काही, मी चौकशी करतो.
हा
असेल तर आम्ही कडक कारवाई करू, कडक कारवाई करू आम्ही.
हे सगळ्यांचे फेक डॉक्युमेंट बनवलेले आहेत.
नाही नाही, हे आम्हाला माहिती नाही, आम्ही चौकशी करू.
हा
हा, तर ते चौकशी कर,
ते लाईव्ह मध्ये पण बोलतात आम्ही इथे राहतच नाही म्हणून.
ते लाईव्ह मध्ये तो हजुरीमध्ये राहतो बोलतो.
नाही नाही, बघा, आम्हाला माहिती नाही, ते व्हेरिफिकेशन आम्ही डॉक्युमेंट चेक करू,
हा.
पण गंभीर गुन्हा आहे ना हा, पोलीस व्हेरिफिकेशन चुकीच्या
बघू आम्ही काय करू, बघू ते आम्ही चेक करतो आम्ही.
हो बघा, हे हा आहे ना, हा हजुरीमध्ये राहतो, आत्ता तुमच्या इथे आहे, पण त्याचा ॲड्रेस हजुरीचाच आहे, नाव पण तेच आहे, पण ॲड्रेस इकडचं दाखवलं, याच्या घरात दाखवलं.
पद्धतीने.
तो जो कलेक्शन करतोय ना त्यांचा.
ते मला ठीक आहे, मी चौकशी करतो, चौकशी करतो, चौकशी करतो.
ठीक, हे सगळे पत्र आम्ही देतो.
आणि असेल तर मी मी क- मी कडक कारवाई करेन.
हे सगळं बंदच होणार आहे साहेब, एवढं याच्यामध्ये तर मी पण तुम्हाला Exactly sir, याच्यावरती जे खोटे डॉक्युमेंट बीट मार्शल कोपरी पोलिसांनी बनवलं असेल, बरोबर, त्यांनी त्याचा अहवाल दिला असेल तर त्यांनी चुकीचं बनवलं ना, त्यांच्यावरती पण कारवाईची मागणी करणार आपण, फक्त यांना नाही.
नाही, बघा, आम्ही कायदेशीर कारवाई करू, जे असेल पण करू, don't worry. Whatever, ठीक आहे, जे काय आहे ते कारवाई करू आपण, जे काय आहे कायदेशीर कारवाई करू, कायदेशीर जे होईल ते करू आपण.
हां हां एक्झॅक्टली एक्झॅक्टली ठीक आहे. चला आता अजून काय साहेबांनी बोललंय आणि हे सगळं प्रक्रिया आपल्याला पुढेपर्यंत घेऊन जायचं, फक्त कोपरीतला विषय नाहीये, प्रत्येक ठिकाणी असेच खोटे डॉक्युमेंट्स बनवलेले आहेत.
पाहू शकतो की पाटील सर आले होते, त्यांनी या ठिकाणी जे आहे ते जे आहे ते
मध्ये एंट्री करा बरं का, लक्षात ठेवा. डायरी ठेवा.
कारवाई करणार असं आश्वासन त्यांनी दिलं.
आता
काय सांगाल? हा,
हे बघा, आता आपण लाईव्ह याच्यामध्ये पकडलं की जो माणूस तिथे राहतच नाहीये त्याच्या नावाने डॉक्युमेंट्स बनवण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खोटे डॉक्युमेंट्स बनवणारे कोण आहेत, कोण आहेत यांचे आका, तर या सगळ्या गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहेत. हे काय कारवाई करणार नाही, आम्ही लोकांपर्यंत जे विषय पोचवायचं होतं ते आता आम्ही पोचवलेले आहेत.
काय पुढची भूमिका?
आता तो सुरुवात आहे, भूमिका आता दिसत राहील तुम्हाला, प्रत्येक जागेवर जाऊन आम्ही व्हेरीफाय करू. पंकज शिरसाट यांनी सांगितलंय प्रत्येक डॉक्युमेंट चेक केलेत, हे शिरसाटनी डॉक्युमेंट चेक केलेत, एकदम खोटा माणूस आहे, एकदम खोटा.
आपण पाहू शकतो की पंकज शिरसाट एकदम खोटा माणूस आहे.